सिडको पोलिसांनी एक मोठी कारवाई केली आहे. झोन टू चे डीसीपी नवनीत कावत यांनी दोन दिवसांपूर्वी सिडकोमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असलेल्या ठिकाणी धाड टाकली आहे. या कारवाईतील मुख्य आरोपीला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सातारा परिसरात उच्चभ्रू वस्तीत सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा पत्ता सांगितला. या माहितीच्या आधारे त्या ठिकाणाहून दोन महिला आणि सहा पुरुष यांना ताब्यात घेऊन कारवाई केल्याची माहिती डीसीपी नवनीत कावत यांनी दिली आहे.
नमस्कार, मी अरुण सावंत. ज्या क्षणाची आपण सर्वजण वाट पाहत होतो तो क्षण अखेर येऊन ठेपला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांनी काल डावोसमध्ये सत्तर हजार करोडच्या सामंजस्य करारांवरती म्हणजेच एमओयू वरती सह्या केल्या. आता ही संपूर्ण महाराष्ट्राकरता आनंदाची गोष्ट आहे, कारण याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी उद्योगधंदे उभे राहणार आहेत, रोजगार निर्मिती होणार आहे. काही अपक्षांची काही नेते मंडळी, खास करून आदित्य ठाकरे आणि कंपनी, असा आरोप करत होते की हे सर्व पिकनिकला गेलेत आणि बदनाम करण्याचा प्रयत्न चालू होता. परंतु मुंबईकरांनो आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की डावोस जे स्वित्झर्लंडमध्ये एक छोटंसं ठिकाण आहे, तेथे जगभरातून उद्योगपती येतात, नामांकित लोक येतात, साहित्यिक येतात, चित्रपट क्षेत्रातली मंडळी येतात आणि विविध क्षेत्रांवरती चर्चा होते आणि उद्योगधंद्यांचे करार केले जातात. आपले मुख्यमंत्री या महाराष्ट्राचा विकास घडवण्याकरता, या महाराष्ट्राला प्रगतीपथावर आणण्याकरता तेथे जाऊन प्रयत्नशील आहेत, परंतु येथील आपलीच काही करंटी मंडळी त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर सर्वांनी सावध राहिलं पाहिजे आणि या महाराष्ट्राच्या विकासाकरिता, प्रगतीकरता झटलं पाहिजे. धन्यवाद.